माझे नाव श्रेया प्रभाकर राठोड, इयत्ता पाचवी. माननीय मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद आणि माझ्या बालमित्रांनो, आमचे तुमचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पहिली स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले यांना माझा मानाचा मुजरा. मी आता आपल्यासमोर कविता सादर करत आहे, आभाळाची आम्ही लेकरे, आभाळाची आम्ही लेकरे. आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आई, आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आई, जात वेगळी नाही आम्हा, धर्म वेगळा नाही. श्रमगंगेच्या तीरावरती कष्टकऱ्यांची आमची वस्ती, श्रम श्रमगंगेच्या तीरावरती कष्टकऱ्यांची आमची वस्ती, नाव वेगळे नाही आम्हा, गाव वेगळे नाही. इमान आम्हा एकच ठावे, घाम गाळूनी काम करावे. इमान आम्हा एकच ठावे, घाम गाळूनी काम करावे. मार्ग वेगळे नाही आम्हा, स्वर्ग वेग वेगळा नाही. माणुसकीचे अभंग नाते, आम्हीच आमचे भाग्यविधाते. माणूस अभ माणुसकीचे अभंग नाते, आम्हीच आमचे भाग्यविधाते. पंथ वेगळा नाही आम्हा, संत वेगळा नाही. पंथ वेगळा नाही आम्हा, संत वेगळा नाही. कोटी कोटी हे बळकट बाहू, जगन्नाथ रथ ओढून नेऊ. कोटी कोटी हे बळकट बाहू, जगन्नाथ रथ ओढून नेऊ. आस वेगळी नाही आम्हा, ध्यास वेगळा नाही. आस वेगळी नाही आम्हा, ध्यास वेगळा नाही. धन्यवाद.
सवयी एवढंच नव्हे तर आपली प्रकृती, आरोग्य, बुद्धिमत्ता या सर्व गोष्टीचा परिणाम आपल्या व्यक्तिमत्वावर होत असतो. आपल्याला अवांतर वाचन करायला, मैदानावर खेळायला आवडत असेल, मित्रांची संगत सोबत भावत असेल तर या सर्व गोष्टी आपलं व्यक्तिमत्व फुलवण्यास सहाय्यक ठरतात. घरातल्या वातावरणाचा, संस्काराचा परिणाम आपल्या वर्तनावर, स्वभावावर, विचारांवर व आपल्या भाषेवर होत असतो. ज्या घरात मुलांच्या विचारांना, मतांना प्रश्न विचारण्याचा विचारायला स्वातंत्र्य दिलं जातं, त्या घरातील मुलं स्वातंत्र्य विचाराची व ठाम व्यक्तिमत्वाची होतात. त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव असते. या उलट काही मुलं फार आक्रमक असतात. मी म्हणजे तेच खरं अशी वागणारी असतात. अशी मुलं इतरांच्या भावनेची कदर करत नाही. कर त्यांच्या वागण्यात बेजबाबदारपणा, बेफिकिरी वृत्ती जाणवते. मी कायम ती कायम ढेपाळलेली, अरसिक, वृक्ष व निरुत्साही, घाबरलेली, चिंतित असतात. अशी मुलं कुणाचे चांगले मित्र बनू शकत नाही व मनमोकळेपणानं वावरू शकत नाही. तुम्हाला तुमचं व्यक्तिमत्व कसं घडवायचं आहे हे केवळ तुमच्या हातात आहे. स्वतःला फुलवायचं, अष्टपैलू बनवायचं की अरसिक, बेजबाबदार बनायचं, स्वतःचे विचार व्यक्त करायला शिकायचं की दुसऱ्यांच्या ओंजळीनं पाणी प्यायचं, दिलखुलास जगायचं की रडत खडत घाबरत घाबरत जगायचं, तुम्हीच ठरवा तुम स्वतःला कसं घडवायचं. धन्यवाद.
पृष्ठभागावर सतत बदल होत असतात. आज जे पाण्याखाली आहे ते पुष्कळ वर्षांपूर्वी कदाचित समुद्राच्या वर होते. समुद्री शिंपले जे एकेकाळी पाण्याखाली होते ते आजच्या काळी खूप उंचीवरच्या जमिनीवर सापडतात. हिमालयाच्या अनेक शिखरांपाशी आपल्याला अशा प्रकारचे दगड आढळतात की जे समुद्राच्या तळाशी वसलेल्या वस्तूचे बनतात. याचा अर्थ हिमालय क हिमालय कधी काळी समुद्राच्या तळाशी होता. अनेक गोष्टी पृथ्वीच्या पृष्ठभागात बदल घडवून आणत असतात. नद्या माती वाहून नेतात आणि खडक झिजवतात. वारे मोकळी रेती आणि धूळ वाहून नेतात. कधीकधी पृथ्वीच्या पृष्ठभागाचा एखादा भाग हळूहळू वर जातो किंवा सावकाश खाली जातो. या गोष्टी बहुतेक वेळ चालूच असतात आणि अत्यंत संथपणे पृथ्वीचा पृष्ठभाग बदलतात. पण कधीकधी जेव्हा भूकंप येतो तेव्हा पृथ्वीच्या पृष्ठभागात आकस्मिक बदल होतात. धन्यवाद.
देसाई, इयत्ता सहावी. दुसरीत शिकणारी चिमा आपल्या आई वडिलांसह एका छोट्याशा खेडेगावात राहायची. घरापासून काही अंतरावरच एक नदी होती. आईनं चिमाला नदीत पोहायला शिकवलेले. नदीच्या पाण्याची गोडी लागलेली चिमा तासन तास पाण्यात डुंबायची. रोज रात्रीचं जेवण झाल्यावर चिमा आईजवळ येऊन बसायची, आई गोष्ट सांग म्हणून. रोज आई कसली ना कसली तरी तरी पाच दहा मिनिटाची गोष्ट सांगायची. रोजच्या प्रमाणे आजही रात्रीचं जेवण झाल्यावर चिमा आईजवळ जात म्हणाली, आई गोष्ट सांग ना. हां, त्या नदीचीच तुला मी माहिती देणार आहे, चालेल? आईने चिमाच्या तोंडाकडे बघत विचारले. आनंदाने उत्साहाने चिमा आईकडे सरकली व म्हणाली, चालेल चालेल. चिमा, नदी म्हणजे सगळ्या लोकांची आई. नदी.
विठ्ठल पवार, इयत्ता नववी. माझ्या कवितेचे नाव सांगा कसं जगायचं. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, कणत कणत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा सांगा कसं जगायचं. डोळे भरून तुमची आठवण कोणीतरी काढतंय ना, डोळे भरून तुमची आठवण कोणीतरी काढतंय ना, ऊन ऊन दोन घास तुमच्यासाठी वाढतंय ना. शाप देत बसायचं की दुवा देत बसायचं, शाप देत बसायचं की दुवा देत बसायचं, तुम्हीच ठरवा सांगा कसं जगायचं.
काळ्या कुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, काळ्या कुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, तुमच्यासाठी कोणीतरी दिवा घेऊन उभं असतं. काळोखात कुडायचं की आकाशात उडायचं, काळोखात कुडायचं की आकाशात उडायचं, तुम्हीच ठरवा, सांगा कसं जगायचं. पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरं असतं. पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरं असतं आणि फुल फुलून येतात हे काय खरं नसतं. काट्यासारखं सलायचं की फुलासारखं फुलायचं, काट्यासारखं सलायचं की फुलासारखं फुलायचं, तुम्हीच ठरवा, सांगा कसं जगायचं. पेला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं. पेला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं. पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं. सरला आहे म्हणायचं की भरला आहे म्हणायचं, सरला आहे म्हणायचं की भरला आहे म्हणायचं, तुम्हीच ठरवा, सांगा कसं जगायचं. सांगा कसं जगायचं. कणत कणत की गाणं म्हणत, कणत कणत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा, सांगा कसं जगायचं. धन्यवाद.
माझ्या कथेचे नाव लोभी मनुष्य. एक गाव होता. त्या गावात एक फार गरीब मनुष्य राहत होता. तो दर ठिकाणी जाऊन भीक मागून काही मिळत असे, त्यातनं आपले पोट भरत असे. तो एके दिवशी असंच फिरत फिरत एका गावी गेला. त्या गावात त्याला एक मनुष्य मिळाला. तो मनुष्य फार दयाळू मनुष्य होता. त्याने त्या भिकाऱ्याला सांगितले, तू भीक मागून किती जगशील? तू काय कर, आमच्या नदीकाठी जा, त्या नदीकाठी तू इंद्राची तपस्या कर, तिथे तुला इंद्र खुश होऊन तुला पैसे देईल. तो गरीब मनुष्य तसेच करतो. तो नदीकाठी जाऊन तपस्या करतो. इंद्र त्याला खुश होऊन त्याला सा येतो आणि त्याला सांगतो, मी तुला पैसे देईन, पण ते एक अट आहे, जर तू लो लो लोभी म्हणशील तर ते धन तुझ्याकडून निघून जाईल. मग तो मनुष्य म्हणतो, ठीक आहे. मग इंद्र ते धन त्या मनुष्य गरीब माणसाकडे देतो. गरीब मान माणूस विचार करतो की एवढं धन मला खूप हा खूप आहे, मी ह्या धनातनं काहीतरी प धंदा करीन आणि कमवून खाईन. तो त्या इंद्राला सांगतो, बस झालं, मला एवढं धन पुरे. तो घेऊन जातो आणि त्या त्या धनातनं एक धंदा उभा करतो आणि चांगला व्यापारी म्हणतो. काही चार पाच महिन्यांनी एक व्यक्ती त्याला येऊन भेटतो, तू एवढा ग श्रीमंत कसा झालास? तो पूर्ण हकीकत त्या व्यक्तीला सांगून देतो. तो व्यक्तीही नदीकाठी जाऊन इंद्राची तपस्या करतो. इंद्र त्याला खुश होऊन त्याला सांग जे अट त्याने सांगितलेली, गरीब माणसाला सांगितलेली, तीच अट त्या माणसाला सांगतो. पण तो माणूस फार लोभी असतो. त्याला मोठा श्रीमंत माणूस व्हायचा असतो, म्हणून तो लोभापाशी पैसे घेत राहतो. आणि एक एक काळ असा येतो की त्याच्याकडचे सगळे पैसे खाली पडून मातीत रूपांतर होते आणि त्या माणसाकडे काहीच राहिलेलं नसतं. तात्पर्य, आपण कधीही आपल्या आपल्या समाधानापुरती वापरावे. प आपण कधीही जास्त पैशांची गरज घेऊ नये. आपण पहिल्या व्यक्तीसारखे बनावे. तो प्रामाणिकपणे जेवढे होय तेवढे पैसे घेऊन धंदा सुरू करून कमवून बसला. पण दुसऱ्या व्यक्तीने लोभासाठी आपले आपल्याकडे जे पैसे होते ते पैसे घालवून त्याने त्याच्याकडे काहीच राहिलं नव्हतं. धन्यवाद.
मी आज तुम्हाला एक कथा सांगणार आहे. त्या कथेचे नाव आहे दयाळू माणूस. एक मित्रांनो, एक खूप गरीब माणूस असतो. त्याला खायला दोन वेळेचे अन्न देखील मिळत नसत. तो दुःखी होऊन त्याच्या घराबाहेर बसलेला असतो. त्या त्याला त्याच्यासमोरून एक तपश्चर्या करून आलेले साधू महाराज जाताना दिसतात. तो त्या साधू महाराजांकडे जातो व म्हणतो, महाराज, तुम्ही तर खूप महान साधू दिसत आहात. तुम्ही तर खूप महान साधू दिसत आहात. तुम्ही माझं नशीब बघून सांगा की माझ्या नशिबात लिहिले तरी काय, कारण मला दोन वेळेचं खायला अन्न देखील मिळत नाही. माझ्या आयुष्यात नुसतं दुःखच दुःख आहे. ते साधू महाराज म्हणतात, ठीक आहे. आणि काही वेळ डोळे बंद करून साधना करतात. काही वेळाने ते डोळे उघडतात व त्याला म्हणतात, तुझ्या आयुष्यात याच्या पुढे फक्त वीस भाकऱ्या लिहिल्या आहेत, याच्या व्यतिरिक्त आणखी काही नाही. तो गरीब माणूस म्हणतो, महाराज, त्या मला वीस भाकऱ्या आत्ता मिळाल्या तर खूपच बरं होईल. तो तोवर ते साधू महाराज म्हणतात, अरे तुझ्या आयुष्यात फक्त वीस भाकऱ्या आहेत आणि त्या तू आता घेऊन करशील तरी काय? तो तेवढ्यात तो गरीब माणूस म्हणतो, महाराज, ते मला आता मिळाल्या तर बरं होईल. ते साधू महाराज त्यांच्या काही शिष्यांच्या मदतीने त्याला त्या वीस भाकरी आणून देतात व तिथून निघून जातात. ते त्यानंतर तो गरीब माणूस खूप खुश होतो. त्याने याच्या अगोदर एवढं जेवण कधीही पाहिलं नव्हतं व तो त्यामधली अर्धी भाकरी खातो, त्यानंतर एक भाकरी खातो, अशा तो दोन भाकऱ्या खातो. एवढ्यातच त्याचे पोट भरते. तो विचार करतच होता की आता एवढ्या भाकऱ्यांचं मी करणार तरी काय. तेवढ्यातच त्याला त्याच्यासमोरून एक त्याच्यासारखाच गरीब माणूस जाताना दिसला. त्याला तो बोलवतो व म्हणतो, घे, आज माझ्याकडे अठरा भाकऱ्या आहेत, त्याच्यातल्या दोन तू खा. तो गरीब माणूस त्या दोन भाकऱ्या घेऊन त्याच्या त्यांच्यासारख्याच आणखी काही गरीब माणसाकडे जातो व त्यांना म्हणतो, त्या माणसाकडे खूप जेवण आहे. ती सर्व गरीब माणसं त्या माणसाकडे जातात. काही वर्षानंतर तेच साधू महाराज तिथून जात असताना ते त्यांना आठवतं की त्यांनी त्या ठिकाणी एका एका गरीब माणसाचे भविष्य सांगितले होते भविष्य सांगितले होते. तर ते साधू महाराज त्या त्या ठिकाणी जायचं ठरवतात व ते त्या ठिकाणी जातात तर पाहतात तरी काय, ते हैराणच होऊन जातात. तो गरीब माणूस आज एवढा श्रीमंत झालेला असतो. त्या ठिकाणी एक मोठं मंडप बांधलेलं होतं. त्या मंडपामध्ये अनेक लोक जेवण करत होती. जेवणामध्ये तरी काय, तो पंचपक्वान्न वाढत होता. त्यांना आश्चर्यचकित ते आश्चर्यचकित झाले. ते हे सर्व पाहून त्या माणसाकडे जातात व त्या माणसाला म्हणतात, अरे तुझ्या आयुष्यात तर वीस भाकऱ्या लिहिल्या होत्या, मग तू एवढा धनवान कसा काय झालास? तोवर तो तो माणूस म्हणतो, महाराज, तुम्ही ज्या मला वीस भाकऱ्या दिल्या होत्या त्याच्यामधल्या मी फक्त दोनच खाऊ शकतो खाऊ शकलो. त्याच्यामधल्या मी बाकी अठरा भाकऱ्या माझ्यासारख्याच गरीब माणसाला दिल्या. हे कार्य पाहून तेथील काही लोक मला अन्न देऊ लागली. त्यामधलं मी थोडं खायचो व थोडं वाटायचो. एके दिवशी तर माझ्याकडे एवढं जे अन्न झालं होतं की त्यामधलं मी खाऊन देखील माझ्यासारख्या शंभर लोकांना वाटू शकलो. हे सर्व ऐकून ते साधू महाराज खूप आनंदित होतात. मित्रांनो, काही लोक असं समजतात की आपण फक्त पैशांना पैशासाठीच मदत करावी, तर तसं नाही. आपण आपल्याकडचं ज्ञान देऊन दुसऱ्यांना मदत करू शकतो, आपण मार्गदर्शन करून मदत करू शकतो, तर आपण एखाद्याच्या एखाद्याच्या आधाराला खांदा देखील देऊ शकतो. जर हेही काही जमत नसेल तर एक छानसं हास्य तरी देऊ शकतो. काही लोक असं देखील समजतात की आपण ज्यांनी आपल्याला मदत केली आहे त्यांनाच आपण मदत करावी, तर तसं नाही. ह्याचं फळ आपल्याला निसर्गाकडून मिळतच असतं. जेवढं आपण दुसऱ्यांना देतो त्याच्या दुप्पट आपल्याला मिळतं. हा एक मिळतं हा एक निसर्गाचा नियम आहे. चला तर तर आपण आपलं जीवन सकर्मक व चांगलं जगूया व दे देवाण व घेण्याचं काम आपण चाल चालूच ठेवूया. धन्यवाद.
माझं नाव वेदिका देवीदास कुबल. माझ्या गोष्टीचं नाव आहे प्रश्नाचं उत्तर. एकदा भर दरबारात ब- अकबर बादशाला एक प्रश्न पडतो की एका एक नालायक माणसाची गाठ पडली तर काय करावे? हा प्रश्न तो बिरबल बिरबलला विचारतो. बिरबल कामात होता. का कामात असताना अकबर बादशाचा असला विचित्र प्रश्न ऐकून ऐकल्याने बिरबलला आवडले नाही. बिरबलने न शांतपणे अकबर बादशाला उत्तर दिले, महाराज, ह्या या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला उद्या देईन. बिरबलने सगळी कामं उरकून घरी गेला व आपल्या घरी एका मित्राला बोलवले व मित्राला सांगितले, उद्या तू माझ्यासोबत ये आणि महाराज तुला प्रश्न विचारणार, त्या प्रश्नाचं तू उत्तर देऊ नको, याबदले मी तुला इनाम देईन. दुसऱ्या दिवशी दोघेही मिळून ते दरबारात गेले. अकबर बिरबलने अकबर बादशाला सांगितले, महाराज, तुमच्या कालच्या प्रश्नाचं उत्तर हा माझा मित्र देईल, विचारा ह्याला प्रश्न. अकबर बादशाने बिरबलच्या मित्राला प्रश्न विचारला, पण पण बिरबलचा मित्र काहीच बोलेना व चुळबुळ करू लागला. अकबर बादशाने परत त्याला परत कितीदा त्याला प्रश्न विचारला, पण बिरबलचा मित्र काय उत्तर देईना. अकबर बादशाला राग आला. तो म्हणा अकबर बादशाह म्हणाला, काय मूर्खपणा चालवला आहे हा, हा तर काहीच उत्तर देत नाही. बिरबल म्हणाला, महाराज, हेच तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. जर एका नालायक माणसाची माणसाशी गाठ पडली तर शांतपणे ऐकून त्याचं ऐकून घ्यावं. तात्पर्य, मूर्ख माणूस कितीही बडबडला तरी त्याचं शांतपणे ऐकून घ्यावे, यातच भलं आहे.